लग्नाला जाणार असेल आता?
हो ना, लग्नाला जाणे अजून.
आणखीन आता तुमचं ते लावणार पण तुमच्या तोंडाला फाउंडेशन.
हं.
रामाच्या लग्नात लावलं ते.
हा.
म्हणजे आहेत अजून 5,000 खर्च. हा.
जावं तिकडं.
मग.
काय भाजी करते आई तू?
सगळी शेंगायच्या.
खाऊ खाऊ सोन आहे का हो? आज शाळेत गेलते की नाही?
हाव.
काय भेटलं की नाही?
शाळेमध्ये आज.
काय भेटलं की नाही?
हाव.
काय भेटलं?
काय पावडर किती लागला काय?
खाऊ भेटला का?
पुस्तकं भेटले आज मला.
मला चांगलं वाटलं.
आज खाऊ भेटला शाळेमध्ये? शाळेत खाऊ का भेटला? खाऊ का किती दिलती का आज? आलते पोरले मोठे?
नाही, दोन तीन भेटले.
हा, पुस्तक तुम्हाला दोन तीन जणांना दिले का मग?
हा.
आणलं मग दाखवले.
हा.
तुम्ही गेलती शाळेमध्ये मग?
हा.
तुम्हाला भेटला का नाही खाऊ?
खाऊचे का?
खिचडी.
हा.
तुम्हाला दिलती का माय व?
आठवी लोक असतं ना व्हायला.
मग तू काऊन गेली सांग शाळेत?
मी नाही गेलती, आम्हाला नाही भेटत खिचडी.
नाही का? नाही हो, पुस्तक तुम्हाला घरीच भेटत.
पुस्तकं बी नाही भेटत, घरी भेटता.
आज सोमवारपासून झाले आहे की.
का रुदू, तू बी गेलता का शाळेत? तुला भेटले का? पाहू दे. हे पा पुस्तक.
भेटलं का तुले?
हा.
हो, सारे एकच पुस्तक भेटले.
सगळे विषयाचं आहे ते.
नाही, मग एका महिन्याचं असते ना ते.
एका महिन्याचं की तीन
एका महिन्याचं शिकायचं अभ्यास त्याच्यात.
नाही व.
हा हो.
ज्यादा अशी नीट पाय.
भाग पाय ना, एकच आहे ना.
भाग चार असता का दोन भाग?
3 महिन्याचं एक आहे का? पाय.
कवाई.
चार पुस्तकं अलग असं सगळी एकातच आहे ते.
हा.
मराठी, हिंदी, इंग्रजी सगळे एकातच आहे.
नाही, हिंदी नशील.
हाय.
कोणी देतो आहे?
हिंदी विषय सोनाला नशील.
नाही का?
नाही.
राणीला आहे.
हा, राहिला असेल.
तिला बी भेटले पुस्तक आहे किंवा?
आई याला बी भेटलं.
तुझं सरा.
एवढं मोठं आहे हो.
3 महिन्याचं एक आहे ना ते, 12 महिन्याचे चार.
एक मग तुला एखादे चारही भेटले का? यांचं असं कोण नाही रे हो?
आई आई.
हा भाग पहिला आहे की?
रुद्रा, तू पिल्ली आहे का तू? पिल्ली पिल्ली पिल्ली.
पहिला विषय कोणता आहे आता?
मराठी.
हो. हे काय असे मस्त वाटतं या ऐकायला.
कविता.
हा.
कोण कोणत्या
दुसरा इंग्रजी.
नाही, हे हे कविता पाणी.
मग पप्पाला माहित आहे की नाही?
तिसरा गणित.
तुम्हाला माहित आहे की नाही पप्पा?
पुस्तक.
राणीले पानं.
आहे.
राणीला भेटलं काय?
राणीले, सोनीले.
दोघी बहिणीले.
इले चार भेटले, इले एकच भेटलं होतं.
आहे, हे पाय, हे पण केवढं मस्त हे आहे.
हा, ही धरतीची आम्ही लेकर.
मला लय आवडत जाते कविता. आमचे सर मस्त म्हणत जातात, धरतीची आम्ही लेकरं. हा.
मस्त कविता आहे. इले एकच भेटला सोनाले.
एकच.
इले चार भेटले.
गणिताचं हे कोणतं आहे मग?
हे सगळे एकच पुस्तक आहे.
एकातच आहे ते.
हे हे हे.
सहा विषय एकायच्या ते पान.
तुम्ही किती शिकायला आहे हो बाबा?
काय माहिती, सगळ्यांना सगळ्यांना व्हिडिओ पाहिले आमचा, किती शिकले तो.
का हो पप्पा, पुस्तक वाचता येते की नाही?
येते बाप्पा, मा पप्पाले.
तुला येते का?
मग पप्पाला येत असेल येतं.
मला बी येते थोडं थोडं येते म्हणा.
वाचून दाखव बरं.
सांग, तो किती पुस्तक आहे?
म्हणजे तू येते का वाचता?
दाखवा म्हणून दाखवा.
तो पुस्तक किती घे?
मैं 9 पुस्तक आहे.
थोडं कॅमेरा पुस बेटा. म्हणजे तुम्हाला बी हा धडा होता का लीलाचा?
नाही, तो धडा नाही होता माझा.
मग कोणचा?
कोणता धडा होता तुम्हाला?
धरतीची आम्ही लेकरं, कविता ही.
कविता.
हे कविता आहे ती.
धरतीचे आम्ही लेकरं.
आम्हाला नव्हती बाबर.
<laughs> दीदी लावा, त्यांनी लावला.
ओ सोहन, तो पडी ना बेटा.
कोणचा हो पप्पा?
हा लीलाचाही मस्त आहे.
लिहिण्याचा मस्त, मी लयदार वाचेला येतो.
मी लय वाचले.
तुमच्या अगदी होता खात.
नाही, मी ना तुझ्या पुस्तकात वाचले, आमच्या बाबतीत नव्हता.
चल बाई मग.
आमच्या बाबतीत अशा मस्त मस्त होतं हो, तुला काय सांगा बेटा, पुस्तकाला लात मारून भेटी आहे ती.
हा बी मस्त आहे हा मोबाईलचा पप्पा, तो गेला तर तिकडे.
हा बी वाचली मी ना.
हा आहे ते हे असते ना, गरीब असतात ते लोक.
मला शिकायचंय. हा, मस्त आहे तो.
मस्त आहे हे पुस्तक, मला अजून बी याद आहे.
हे आता वयाचे पाना काढून आता काय माहित आता.
काय सांगा, हे पान हो.
पाहिले की आधी बरं पुस्तकाची आई चौथीच्या पुस्तकाची याद येते पाहिले पुस्तकी.
हे पान. हा, हे राणीचे.
हे एकाच सगळ्या पुस्तकावर एकच नाव आहे पण वरतून.
हा भाग पहिला आहे, हा भाग दुसरा आहे,
हा.
हा भाग दुसरा तिसरा तेच तर म्हणलं.
हा तिसरा आहे आणि हा चौथा आहे. आता यांना 3 महिन्यात पुस्तक भेटतील.
हे कोणाचा आहे?
ह्या राणी उंच आहे.
चौथीचा आहे.
हो, काकान गाडी नेली काय?
काका का
अरे बाप, तू सांगला नाही का मग काका पावता गाडी? हा,
तुला नेलं नाही काका ना? बाई, का माले काल नेलं नाही हो काकानं.
बसली बी गाडी, बसली बी आई गाडी पण नेलं नाही.
आपण चालतो का मग गाडीवर आता? बरं, काकान गाडी आणली का आपण जाऊ. हा,
जाय जाय हा. गेला तो.
त्याला नेलं नाही ना म्हणून त्याला राग आला, तुम्हाला नेलं नाही. हा, आणि गाडी नेली आपली काकानं.
हा, पप्पा गाडी नेली आपली.
नेऊ दे बेटा, थांब जरा जाऊ आपण, जरा जाऊ.
इकडे भर नाही लावले हा.
तर नमस्कार.
जरा जोरात बोला.
पहा जरा, आता घरात गरम करू तर आज चुलीवर आली गंमत आणखीन.
काय झालं?
गरम असं करू की 2 दिवस झाले ऊन तपूर आला आमच्याकडे, पाणी नाही आहे देवाचं आणखीन.
हो ना.
2 दिवसापासून गायब झालं पाणी आणखीन. आणि आमच्याकडे लोकांनी पेरलं कोल्डीवाले ना,
हो, आपलं झालं ना पेरणं?
आमचं फक्त एकर भरच कोल्डीचं आहे, पण त्याच्यावर पाणी पडेल आहे आता कसं तरी निघीन समजा कुठे मुठी, बाकीचं पाण्याचं आहे.
हा,
पण लोकांचा बिचारायचा तर त्यांनी टाकून दिला आशानं.
निघीनच ना हो.
तर
आज नाही आज उद्या येईनच पाणी. पाणी काय आहे, पाणी कधी म्हणून सांगता येत नाही.
पण मग ते मोसम पाहिजे, पेरणी पेरणी केल्यावर मग काय फायदा?
हा, ते बी आहे.
हां, तर आमच्याकडे जरा लोक बिचारे टेन्शनमध्ये येला जरा का बाहेर.
हा हो, आणि थोडं तुम्हाला कीर्तनाचा सुद्धा आवाज येत असणार आहे, तर आमच्या आडी हे चालू आहे, हरिपाठ चालू आहे, म्हणून सांभाळून घ्या.
हरिपाठ चालू आहे, तर तुम्ही हरिपाठ ऐकू शकता तुम्ही थोडाफार.
हा, ऐकू येत असणार तुम्हाला.
हां,
आणि स्वयंपाक आमच्या आई या सगळेजण जेवण करतात आमच्या घरी. आम्ही चवी दह्याची भाजी केलेली आहे आणि पोळ्या टाका लागले.
या लवकरच जेवण करायला.
हा.
पडशील बेटा.
पडशी मला खाली वजे वजे. आणि आज खूपच गरम करायला लागलं, पण मला वाटतं येईन पाणी.
काय माहिती आता गरम असं करू राहिले की हे बा, म्हणून नाही गंमत चुलीवर आली आणखीन वापस.
हा. ऋतू सुद्धा आलेला आहे.
मग पा मग माय दिसा पा मग <laughs> मला घ्या नको म्हणते बापा.
हो बापा, आम्हाला जाऊ की मला नको, मला नको घे बापा.
मग माईला लाज पडते बा, म्हणजे शरम करते.
हा, आजी आहे ना,
हा.
ऋतूची आजी आहे.
हम्म?
कांद्यापे जाऊ नको बेटा.
होय होय बापा.
ऋतू भूमा.
आज तुला गरम नाही करू राहिला काय?
मग आता काय करू? उपाशी राहता का तुम्ही?
हे गरममुळे जे वातावरण आहे.
हा, तुम्हाला रिमोट आल्यावर ऋतून पाहावं.
हा पहा रे, तुझी टीव्ही कुठे चालू झाली आता हे पहा टीव्ही. टीव्ही आहे का बेटा आधी सांग. हा लाईट लागते काय? दाखव बरं, लाईट लागते का? दाखव बरं, चमका बरं. हा रे बाबा, लाईट लागते रे. देशील टाकून बडा चुल्यात आपलं रिमोट आणखीन आफत. हा
हो बाई, जशी सांगा सांगा बरं.
मग
दुःख दुःख तो बाप्पा, काय करा चोरी कशी बी तुम्हाला कुठल्या सांगितलं कोणी कुठल्या बी आणून चालते.
एवढं बोयतं नसलं टेम्पे टुम्पे. हम्म?
हाव ना.
सांगा बा मग.
चालू आहे स्वयंपाक करणं. अर्ध्या पोळ्याला अर्ध्या राहिल्या.
काय बेटा, अरे ते मोबाईल नाही कॅश नाही करत बा, टीव्ही कॅश करते ते. हा.
हो पोळी दे बाई.
घे ना मग पंख्यात जाऊन आपण पंख्यात.
तर मग आता आणखीन लग्नाला जाणार असेल आता.
हाव ना, लग्न झाले अजून.
आणखीन आता तुमचं ते लावण्यापर्यंत तुमच्या तोंडाला फाउंडेशन.
हम्म.
रामाच्या लग्नात लावलं ते.
हाव.
म्हणजे आहेत अजून 5,000 खर्च. हा मग घरचाच मेकअप करत जा बा मग.
जावं तिकडं. हं.
आहे की नाही? घरचाही मेकअप आहे याचा.
पाहू आता कधी गेल्यावर पाहू आता.
हा काय तरी गेला पाहू आता.
पार्लरवाले सांगता का नाही, काय सांगा ते?
मग पार्लरवाले सांगतील का तुझ्यासाठी सांगतील का पार्लरवाले?
आता भाऊ सांगितले ते माझ्यासाठी.
तर भाऊ आहे हा, देर आहे तुया.
पप्पाला पाहू आता.
मग देर सांगते काय?
तुम्ही सांगता मग.
नाही बा,
नाही.
मग तर बरोबर नाही दिसत चेहरा त्याच्यावर.
हो.
म्हणून दिसते झेंबळ्यावाने.
आई भाजी काय केली?
हा
आई भाजी झाली?
हा बेटा.
तू मला सांग, मेकअप चांगला दिसते की बिगर मेकअप चांगला दिसते?
मेकअप चांगला दिसतो.
कोरडी करली का?
हा
नाही बेटा, असे नाही लावणं पडतो कधी नवत.
हा कसं काय लावणं पडते?
कधी नवत लावणं पडतो. आता वटपौर्णिमा आली अजून.
हा मग अजून करणार. वा अरे वा.
आणि पहा वर घर वर आहे आपलं आणि आपण खालच्या तालात आहे.
हा, खालचं झालं त्या.
पाहून घ्या, आपलं घर वरती आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपण खालच्या तालात आहे. खालच्या तालात म्हणजे आपला वटा लय उंच आहे घराचा, 4-5 फूट वटा उंच आहे आपल्या घराचा, म्हणून आपलं घर वर गेलं. आणि हे खालची साईड आहे समजा.
वरे बा गरमास करते तरी मृदू गरमास करते.
जा बेटा वर जा, जा मग साडून माघार वाढून तुम्ही जेवण करून घ्या ना.
तर आता बद्दलचं वातावरण झालं आणखीन. बा पा कसं आबाळ आला आहे, पाणी आलं तर येऊ शकते. आबाळ फिरू राहिला आहे आणि इकडून हवा यायला चान्स आहे एवढा आणि इकडून एवढा हवा यायला चान्स आहे. बा आबाळ आला आहे आमच्याकडे थोडंफार, पण आता येते की नाही काय माहिती, त्याच्या हाती आहे आता सगळा खेळ.
तिकून पडला मग पाय दुखून राहिला. हो पुई घे ना, पुई पुई.
तर सोबत खावी दिली खाली बाई.
झाल्या का पोया?
चालू आहे आता, अजून त्याच्याच राहिले आता.
काय ते रोट कर, रोट जळा मस्त आणि शेक त्याला मस्त.
बरं, तुम्ही शेकायचं.
हा तर पडून तर ठेव, मी शकतो बा.
बसले बसले. हा, लाईट गेली आहे की?
आवाज आता बंद झाला, लाईट गेली आमच्याकडली,
लाईट गेली ना, लाईट बोलतो काय करली बाप्पा, पाणी पाऊस नाही, लाईट सदा सदा घरी काय करसा?
ते लाईटचं कामच आहे जाणं येणं.
हो ना, त्याच्याकरता लवकर बसले बस स्वयंपाकाला. लाईट चालली जाती मग अंधार सुचत नाही, आहे की नाही?
तोच ते चक्कर आहे. लाईट गेली की आणखीन गरमी जास्त नाही करते.
हा ना. आणि भाऊचा फोन आला.
चला भाऊचा फोन आला, काय म्हणते भाऊ त्या पायवर?
बोल भाऊ, काय म्हणतो? कुठं पडला रे बाप्पा? बरं दिवसा मी मोबाईल आता पाहायला लागतो ना. काय करायला लागला?
काय फोडलं म्हणते?
मोबाईल फोडला म्हणतो भाऊजीनं.
हा तो जुना मोबाईल आहे म्हणा आमचा.
तर आता याद आली तुमची, ते मागच्या वेळेस व्हिडिओ फोडला, मोबाईल फोडल्यानंतर तुम्ही ना त्याची याद आली त्याला आता आली.
जुना मोबाईल कधीचा फोडला ना,
हा, राग तेव्हा फोडला बाबा, आहे की नाही?
चालूच राहते ते. हा काय रे? हा <laughs>
हा, तर भाऊजी रागच तर लय कठीण येतो बाप्पा.
अरे जुना व्हिडिओ आहे तो, फोडून टाकला तो रागा रागात. मग आता नवा आला ना त्याच्याबद्दल.
मग आता हा बी फोडून टाका, म्हणजे मग नवा येईन अजून चांगलं काय सांगता तुम्ही.
हा बस बस झाला आता.
हा, असं काय तर मग काय सांगता ते, हा फुटला म्हणून नवा घेतला.